नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे रविवार 3 ऑगस्ट आणि आज आपण अतिशय महत्त्वाची किंवा ज्याला ब्रेकिंग न्यूज म्हणता येईल अशी बातमी आपल्याला समजत आहे, ती आहे नेवासा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून. घोडेगाव बाजार समिती जी आहे तिथे आता कांद्याचे लिलाव बंद आहेत किंवा ही बाजार समितीच बंद झालेली आहे आणि येत्या सोमवारपासनं इथे कांद्याचे लिलाव किंवा कुठलेच लिलाव आता होणार नाहीत, असं एक निवेदन कालपासनं बाजार समितीच्या माध्यमातून देण्यात येत आहेत. या संदर्भात ॲग्रो शिवारने साधारण 4 ते 5 दिवसांपूर्वीच व्यापारी संपावर जाऊ शकतील अशी शक्यता आहे, कांदा बाजारभाव घसरलेले आहेत आणि शेतकरी जेव्हा आंदोलन करतात तेव्हा बाजार समित्यांमध्ये संप घडून येतो किंवा संबंधित घटक शेतकऱ्यांचा रोष आपल्या अंगावर येऊ नये म्हणून संपावर जातात का, असा प्रश्न उपस्थित केलेला होता. आणि त्याच्यानंतर 3-4 दिवसातच ही बातमी आली की ती म्हणजे अहिल्यानगरमधनं घोडेगावचं जे अतिशय महत्त्वाचं मार्केट आहे, कांदा मार्केट, ते आता येणाऱ्या काळामध्ये तिथले व्यवहार बंद राहतील. पुढे जाण्यापूर्वी या संदर्भात आपण आणखी माहिती बघणार आहोत. त्याच्यानंतर उत्तर पूर्वेकडे किंवा ईशान्येकडे कांद्याचे बाजारभाव भडकलेले आहेत. बिहार राज्यामध्ये सुद्धा कांद्याचे बाजारभाव हे 2500च्या आसपास गेलेले आहेत किंवा त्याच्याही पार झालेले आहेत आणि काही राज्यांमध्ये कांद्याचे बाजारभाव हे 5000 रुपयापर्यंत पोहोचलेले आहेत ईशान्येकडे. आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रात मात्र कांद्याचे बाजारभाव 1200 रुपयांवर आलेले आहेत आणि हे सगळं करताना बाजार समित्या बंद होत आहेत, संप होत आहेत. याचं काय गौडबंगाल आहे, याचे एकमेकांशी काय कनेक्शन आहे किंवा कनेक्शन असेल तर कसं असू शकतं, याचा आपण उहापोह किंवा याचा आढावा या संदर्भात आपण बघणार आहोत. चॅनलवर शेवटपर्यंत टिकून राहा. या व्हिडिओवर जे नवीन आहे त्यांनी या ठिकाणी जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे, त्यांना मी उत्तर देत असतो. परवापासनं आपण इथे एक जॉईनचं बटन सुरू केलेलं आहे. ज्यांना प्रीमियम माहिती पाहिजे असेल किंवा आणखी ज्यांना या चॅनलचं सभासदत्व घ्यायचं आहे त्यांनी जॉईनच्या बटनावर क्लिक करून लेव्हल 1 आणि लेव्हल 2 हे आपल्या हिशोबाने आपण निवडू शकतात आणि ते सभासद होऊ शकतात. त्यांना सर्वात आधी माहिती मिळेल आणि ज्या काही येणाऱ्या काळामध्ये अंदाज किंवा जो काही बाजारभाव याचा जे असेल, जी चांगल्या क्वालिटीची डेटायुक्त माहिती असेल ती त्यांना मिळेल. इतर जे शेतकरी आहेत, या चॅनलचे सबस्क्रायबर आहे, त्यांना मात्र रेग्युलर माहिती त्यांच्यासाठी पण सुरू राहील.
आपण बाजारभावाच्या संदर्भात माहिती देणारं एक पोर्टल 1 तारखेपासून सुरू केलेलं आहे आणि त्याची लिंक जी आहे ती मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये देईन. पण या संदर्भात ॲग्रो शिवारचा जो चॅनल आहे त्याची लिंक इथे कॉमेंटमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्हाला त्या पोर्टलची लिंक मिळू शकते. त्याच्यावर आपण ताजे बाजारभाव, अगदी बारीक बारीक ज्या बाजार समिती आहेत त्याचा आढावा घेत असतो. हवामान असेल किंवा आणखी काही असेल तर त्याही संदर्भात माहिती घेत असतो. तर तुम्ही त्या चॅनलला फॉलो केलं तर तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकेल. त्या लिंकची आणि ती सगळी माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी अपडेट तुम्ही राहू शकाल त्या माध्यमातून. आता मुख्य निर्णय काय आहे ते बघूया आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे ते आपण बघूया. पहिला भाग आहे आपण घोडेगाव मार्केटविषयी बघूया. दुसऱ्या भागामध्ये आपण बाजारभावांचं देशाचे काय ट्रेंड आहे जूनच्या तुलनेत जुलैमध्ये आणि ऑगस्टच्या नंतर आपण पुढच्या आठवड्यात बघणारच आहोत, ते एक बघूया. कुठल्या ठिकाणी बाजारभाव वाढलेले आहेत, कुठल्या राज्यामध्ये आणि कुठल्या राज्यामध्ये महाराष्ट्रात घसरले आहेत, पण ते किती घसरले तेच आपण बघूया, की जेणेकरून आपण याच्यातनं किती भीती बाळगायची याचं तुम्हाला अंदाज येईल. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्या काही यापूर्वीच्या काही घटना घडलेल्या आहेत संपाच्या, त्याचा एक थोडासा आढावा घेऊ. फार काही तुम्हाला याच्यामध्ये व्हिडिओ लांबलचक करणार नाही, काळजी करू नका. आणि झाला तर ही माहिती तुमच्यासाठीच आहे, तुम्हालाच त्याचा उपयोग होतो आहे. तर आता कालपासून जो मेसेज आला आहे त्याच्यामध्ये सर्व शेतकरी, हमाल, मापाडी, वाहन चालक यांना कळविण्यात येते की कामगार आयुक्त अहिल्यानगर यांनी 3 रुपये वाराईचे पत्र दिल्यामुळे शेतकरी व हमाल यांच्यात विसंवाद झाल्यामुळे पुढील निर्णय होईपर्यंत सोमवार दिनांक 4/8/2025 म्हणजे 4 ऑगस्ट 2025 पासून पुढील आदेशापर्यंत, म्हणजे कोणाचा आदेश माहीत नाही, घोडेगाव कांदा मार्केट बंद राहील. कांदा मार्केट याची सर्वांनी नोंद घ्यावी. आता त्याच्यावर काही शेतकऱ्यांनी कॉमेंट केला आहे त्या ग्रुपमध्ये, काही दिग्गज शेतकरी आहे, ते म्हणतायत की घोडेगाव बाजार समितीचं या संदर्भात नेवासा बाजार समिती ज्यांच्या ताब्यात होती ते विधानसभेला पडले आणि त्यामुळे मग आता हे जे काही लोक आहेत त्यांनी डोकं वर काढलं आहे आणि त्या संदर्भात मग ते आता शेतकऱ्यांना वेठीस धरतील. आधीच आमचे बाजारभाव गडगडले आहेत आणि हे आता या लोकांनी वेठीस धरलं तर आम्ही बघायचं कोणाकडे? आता कोण पराभूत झालं वगैरे ते तुम्ही त्याचा शोध घ्या, तो काय आपला विषय नाही आहे चॅनलचा. पण एकूण या सगळ्या याच्यामध्ये तुमच्या एक पॅटर्न लक्षात आला आहे का? हमाल आणि शेतकरी यांच्यात विसंवाद झाल्यामुळे बघा संप कोण करणार आहे? व्यापारी. मागच्या वेळेस नाशिकमध्ये मागचे 3 वर्षात मी सांगतो आहे की त्या त्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी संप केला आणि कारण काय दिलं, माथाडींचं आणि शेतकऱ्यांचं भांडण झालं, तोलाईदारांचा प्रश्न झाला, जो काही प्रश्न होता तो कामगार आयुक्तांचा होता, मागच्या एका बाजार समितीत तर निबंधकांचा प्रश्न होता, मग माथाडींचं जे महामंडळ आहे त्यांच्यापर्यंत काही प्रश्न होते. पण आणि मग भांडण कोणाचं लागतंय? शेतकऱ्यांनी माथाडीशी भांडण करायचं. शेतकरी कोण आहे? मराठी माणूस आहे. माथाडी कोण आहे? मराठी माणूस आहे. तुमचा आमचाच भाऊबंद असतो, तो साधा मजूर असतो, दिवसभर कष्ट करतो, तुम्ही कष्ट करून तिथे जातात आणि या सगळ्या याच्यामध्ये 50 पैसे, 1 रुपया, 2 रुपये याच्यावरनं कुठलं तरी पत्र व्हायरल केलं जातं आणि संपाला कारण शोधलं जातं, असं काही शेतकरी नेते आणि व्यापाऱ्यांमधल्याच काही मधल्या गोटातले लोक सांगतात त्याच्यामध्ये. तर असे बरेच लोक आमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात आणि त्यातनं बऱ्याच गोष्टी कळत असतात. ह्या गोष्टी तुम्हाला पेड पत्रकार किंवा जी काही पिल्लावळ आहे या सगळ्या याच्यामधली ते तुम्हाला सांगणार नाही. शेतकऱ्यांसाठी काही गोष्टी महत्त्वाच्या असल्यानं त्यांनी सावध व्हावं आणि आपला शेर जो आहे तो कोण हे घेतोय, कोणाच्या वाट्याला जातोय आणि आपल्यामध्ये भांडणं कोण लावतंय दोन मराठी माणसांमध्ये, ते एकदा बघावं. या संदर्भातला व्हिडिओ मागे मी केला होता आणि त्याच्यानंतर दुर्दैवानं तो अंदाज खरा ठरला, खरा ठरायला नको होता. आणि आता पुढची गोष्ट अशी आहे की आता लवकरच नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा असा संप होऊ शकतो. परत त्याच्या चर्चा सुरू झाल्या आहे, आतून त्याच्या बैठका होत आहेत. कारण आम्ही जो स्टॉक केलेला कांदा आहे बाजारभाव पडल्यामुळे तो आम्हाला विकायचा आहे, त्याच्यामध्ये नफा कमवायचा आहे, शेतकऱ्यांशी आम्हाला काही घेणं देणं नाही. दुसरी गोष्ट, शेतकरी संघटना किंवा शेतकऱ्यांचे नेते, शेतकरी स्वतः रस्त्यावर उतरलेले आहेत, संताप व्यक्त करत आहेत. मग ते सोशल मीडियावर असेल, बाजार समितीच्या याच्यामध्ये असेल, आणि आम्ही तर अहिंसक पद्धतीनं गोड बोलणारे आहोत त्या सगळ्या याच्यामध्ये. आपल्याला बाबा त्याच्याशी काही घेणं नाही, आम्ही फक्त पांढऱ्या गादीवर मस्त देवाची पूजा करायची, लक्ष्मीची, बालाजीची, आणि तिथून आम्ही ऑर्डर सोडायच्या आणि वर आम्हाला त्या याच्यामध्ये ज्या काही आहेत त्यामध्ये आम्ही सहिष्णू आहोत शेतकऱ्यांच्या प्रती. आम्ही फार फार तर काय करू, संप झाला तर शेतकऱ्यांच्या बाजूने माध्यमांना दोन प्रतिक्रिया देऊ, फार वाईट झालं, आमचा तर तसा उद्देश नाही आहे, आम्ही हे जे करतो आहोत ते शेतकऱ्यांसाठीच करतोय, असं देऊन परत हळूच बाजूला होऊ. जी काय डोकेफोड मारामारी करायची तर दोन मराठी माणसांमध्ये होईल. आम्ही तर 10 पिढ्यांपासून परप्रांतीय आहोत ना, इथं राहिलो तरी, त्यामुळे आम्हाला काही हे घेणं नाही आहे, आम्हाला तुमच्या राजकारणाशी घेणं नाही, आम्हाला तुमच्या आंदोलनाशी घेणं नाही. उद्या तुमचं आंदोलन आमच्यावर उलटलं तर, त्यामुळे तुम्ही बाबांनो फार फार तर सरकारच्या विषयी भांडा. हे सगळ्या गोष्टी त्याच्या मागे आहेत असं सांगितलं जातं आहे. आणि ही मानसिकता त्यांची असल्यानं त्यातनं भांडणं तुमच्यामध्ये होत आहेत हे मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. एक मराठी माणूस, एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याशी भांडतो आहे, एक मराठी माणूस दुसऱ्या मराठी माणसाशी भांडतोय, दोघे आपलीच माणसं आहेत, सरकार आहे आपलंच आहे, पण बाहेरून आलेली ही जी पिल्लावळ आहे त्यांच्या चाली आता तुम्हाला समजायला पाहिजे. आतापर्यंत संप कसे झाले ते त्याचा आकडे घेऊया आणि मग देशातले बाजारभाव आणि त्याचा संबंध काय ते बघूया. मागच्या वर्षी मनमाड बाजार समितीमध्ये संप झालेला होता याच्यामध्ये, आणि तो याच संदर्भातला होता. त्यातून आपण बघूया. त्याच्या आधी सप्टेंबरमध्ये 2023मध्ये कांद्याचा संप पुकारला होता. अनंत चतुर्दशी झाली आणि व्यापाऱ्यांनी, नाशिक जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांनी संप पुकारला. पण त्याच्यामध्ये विंचूर हे एकमेव जे बाजार समिती होती तिथे मात्र कांद्याचा संप झालेला नव्हता, तिथे व्यवहार चालू होते काही प्रमाणामध्ये. पण विंचूर वगळता नाशिक जिल्ह्यातले लासलगाव, पिंपळगाव, येवला, मनमाड, उमराणे अशा सगळ्या बाजारांमध्ये लिलाव कांद्याचे बंद राहिले. आणि तेव्हा काय मागणी होती की निर्यात शुल्क तेव्हा वाढवलेलं होतं 40%, स्वाभाविक होतं, ते रद्द करा वगैरे वगैरे. याचा परिणाम असा झाला की आधीचे जे काही 3-1 हजार जे भाव होते ते 10 दिवसात खाली आले आणि जेव्हा शेतकरी विकायला गेला तेव्हा त्यांना 1500 रुपयांनी बाजारभाव आले. दरम्यानच्या काळात मधल्या बातमीनुसार आपला स्टॉक क्लिअर करण्यात आलेला असावा असं काही जणांना शंका होती, असं काही जणांना शंका आहे. त्यामुळे हा स्टॉक क्लिअर करून घेतला, स्वतःचा फायदा करून घेतला. शेतकऱ्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, कारण आम्ही तर इथं फक्त कमिशन एक कमवतो त्या सगळ्या याच्यामध्ये, आणि गोड बोलून आम्ही किती शेतकऱ्यांचे हे आहोत ते असो, तो विषय आता फार त्याच त्याच याच्यात नको. तुम्ही मात्र सावध व्हा. आता पुढचा मनमाडचा काय प्रकार आहे ते बघूया. दुसरी घटना जी झाली 2024ला एप्रिलमध्येच हमाली आणि तोलाईच्या प्रश्नावरून बऱ्याच बाजार समित्या मागच्या 10-12 दिवसांपासून बंद होत्या मागच्या वर्षी. त्याच्यामध्ये आता त्याच्यात तोडगा निघत नाही. त्यातही मनमाडमध्ये व्यापारी आणि शेतकऱ्यांनी मध्येच काहीतरी हे केलं, खाजगी याच्यामध्ये लिलाव सुरू केले, पण त्यांना बाजार समितीकडनं नोटीस बजावण्यात आली वगैरे वगैरे. बाजार समितीत संप केलेला आहे, भाव पाडलेले आहेत, पण खाजगी जागेमध्ये व्यापाऱ्याच्या शेडमध्ये लिलाव सुरू आहे. मग तिथे मात्र कुठलंही नियंत्रण नाही. तिथं कांदा फक्त त्याला आमच्या नाशिकच्या भाषेत वताडणं म्हणतात, वताड वताड तू एवढं काय वताडायचं जेवढं ते वताडून घे आणि त्या सगळ्या याच्यामधनं त्या पद्धतीनं तुझं काय असेल ते भर एकदाचं, शेतकरी मरू दे तिकडे. अशा पद्धतीनं त्यांनी सुरू केलं. याचा राग येईल. अनेकांनी मला मागच्या व्हिडिओवर पर्सनली फोन करून ज्यांनी शेतकऱ्यांची बाजू घेणारे असे पण काही लोक होते, मग त्यांना म्हटलं मग तुम्ही आता व्यापाऱ्यांची बाजू घेणार का बघा बुवा, म्हटलं तुम्ही तर शेतकऱ्यांची बाजू घेतात त्याच्यातनं. ते असे पण फोन आले होते, अहो नाही हो व्यापारी किती चांगले आहेत वगैरे वगैरे. तुमच्या लक्षात आलं आहे का की अनेक ठिकाणी शेतकरी जेव्हा असे काही गोष्टी बोलतात तर व्यापाऱ्यांच्या आडत्यांच्या विषयी कोणीच बोलत नाही, बाजार समित्यांबद्दल कोणीच बोलत नाही. जेव्हा जेव्हा आंदोलनं होतात ना तेव्हा फक्त सरकारविरुद्ध बोलतात, धोरणाविरुद्ध बोलतात. ते बऱ्याच जणांना माहीत नाही धोरणं काय आहेत, त्याच्यामध्ये काय अमुक गोष्ट आहे. पण आता हे तुम्ही समजून घ्या की कशा पद्धतीने बोलतात. मला काही फार कोणावर टीका करायची नाही. तर 12 ते 15 दिवस हे मनमाड बाजार समिती बंद होती, हा त्याचा प्रकार आहे. आणखी एक 2023-24 आहे, 2022चं बघूया. 2022मध्ये नवी मुंबईमध्ये जे होतं कांदा बटाटा बाजार, त्याच्यामध्ये तिढा झाला होता आणि हे साधारण तो फेब्रुवारीचं हे होतं. माथाडी कामगारांचाच विषय होता. कामगार म्हणाले की 50 किलोपेक्षा आम्ही जास्त वजन उचलणार नाही, अतिरिक्त जे काही असं, त्यामुळे तो संप होता. नंतर मग त्यांनी तो मिटवला या सगळ्या याच्यामध्ये. पण जो होता तो संप या पद्धतीनं होता. म्हणजे प्रत्येक वेळेस संपाची कारणं काय होतात, कधीतरी एक तर सरकार असतं, सरकारच्या माथ्यावर खापर फोडलं जातं. ठीक आहे, मान्य आहे तुम्हाला आणि शेतकऱ्यांचा फार पुळका आलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी तुम्ही शुल्क वाढ झाली म्हणून संप केला, ठीक आहे. पण बरेचदा संपाची कारणं ही माथाडी कामगार, हमाल, मापारी, तोलाई ही असतात. अनेक कामगार ही परप्रांतीय पण आहेत काही याच्यामध्ये, लासलगाव आणि पिंपळगावमध्ये ती व्यापाऱ्यांशी जोडून राहतात आणि व्यापाऱ्यांच्या ऐकण्यातमधले असतात. अशा वेळेस ती संप कशी काय करतील? ठीक आहे, मराठी माणसं आहेत, माथाडी कामगार हा वेगळा भाग आहे, पण बरेचदा त्यांना तिथं रोज हे करायचं असतो, वर्षानुवर्ष त्यांच्या तिथे मजुरी मिळत असते. पण अशा वेळेस आणखी कोणाला हाताशी धरून काही कॉन्स्परसी केली जात तर नाही ना, अशी शंका काही शेतकऱ्यांनी सोशल मीडियावर बोलून दाखवली. हे ॲग्रो शिवारचं मत नाही, हे तुम्हाला शेतकऱ्यांची चर्चा, काही याच्यामध्ये व्यापाऱ्यांची चर्चा काय मधल्या गोटातली आणि काही कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते त्यांनी सांगितलेली माहिती आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. तुम्ही फक्त सावध राहा. आता देशाचं जे मार्केट आहे ते कसं वाढलेलं आहे किंवा कमी झालेलं आहे ते आपण बघूया. माझ्याकडे जून आणि जुलैच्या किमती आहेत सरासरी प्रत्येक राज्याच्या. जसं मी सांगितलं की काही राज्यांमध्ये किमती वाढलेल्या आहेत, बघूया. आंध्र प्रदेशमध्ये जूनमध्ये होते 712, ते आता झाले 1238 जुलैमध्ये. त्याच्यानंतर बिहारमध्ये साधारण जूनमध्ये 1719 होते, आता साधारण 2500 आले आणि एक दिवस तर तो सरासरी 3200 रुपयांवर गेलेला होता. छत्तीसगडमध्ये 1308वरनं 1407 झालेले आहेत, सॉरी चंदीगडमध्ये, आणि छत्तीसगडमध्ये 1467वरनं 1773 झालेत. गोवा राज्यामध्ये 1752वरनं इथे मात्र कमी झाले, 1500 झालेत. गुजरातमध्ये 1084 होते जूनमध्ये, ते तर जुलै एंडपर्यंत 1277 म्हणजे साधारण 1300 रुपये झालेले आहेत. हरियाणामध्ये 1188वरनं 1486 झालेले आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये बघा, हिमाचलचे मी जसं जे म्हणालो साधारण 1836वरनं 2100 रुपयांपर्यंत गेले. जम्मू काश्मीरमध्ये 1720वरनं गेलेत साधारण 1900 रुपये. कर्नाटकमध्ये 1461 होते, ते 1567 झाले, म्हणजे काही ठिकाणी कमी आहे, काही ठिकाणी जास्त आहे, पण एकूण वाढीचा ट्रेंड होता. केरळमध्ये 3552वरनं 3585 गेले, इथेही वाढीचा ट्रेंड आहे. मध्य प्रदेशमध्ये 774वरनं 845 गेलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये मात्र 7% घट आहे, 1360वरनं आता झालेत 1263 रुपये प्रति क्विंटल. मणिपूरमध्ये आपण बघूया 3591 होते, ते आता साधारण 3670 किंवा 3700 रुपये गेलेले आहे. मणिपूरमध्ये वाढ झाली आहे. मेघालयची आकडेवारी माझ्याकडे नाही आहे. नागालँडमध्ये 5000पर्यंत बाजारभाव गेलेले आहेत. दिल्लीमध्ये 1300वरनं 1450 झालेले आहेत. मणिपूर, नागालँड, मध्य प्रदेश, सॉरी हिमाचल प्रदेश इथले जे बाजारभाव आहे हे 2000च्या पुढे आहेत. बिहारमध्ये 2500 गेलेले आहेत. याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल की त्या ठिकाणी जसं मागच्या बातमीत आपण सांगितलं होतं की कांद्याची मागणी आहे, कांदा तिथपर्यंत पोहोचत नाही, हवामान आणि याचा प्रश्न आहेत का असं मी व्यापाऱ्यांना म्हणालो होतो, ते म्हणाले तसं काही नाही आहे. म्हणजे मी ट्रान्सपोर्टच्या याच्या संदर्भात आपण विचारलं होतं, पण ती आता सुरळीत झालेली आहे. पण उत्तर पूर्वेकडे किंवा इकडं इथे का भाव वाढलेले आहेत, कारण बांगलादेशची बॉर्डर ही मेघालयाला लागून आहे, तिथून कांद्याची तस्करी होती आहे आणि त्या याच्यामधनं हे बाजारभाव वाढलेले आहेत. हे ऑलरेडी आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याच्या बातम्या तुम्ही बघू शकतात वेगवेगळ्या माध्यमांमध्ये. ओरिसामध्ये 2039 वरनं 2144 म्हणजे साधारण 2150 रुपये गेलेले आहेत. पंजाबमध्ये 1112वरनं 1390 म्हणजे 1400 गेले. राजस्थानमध्ये 1000वरनं साधारणपणे 1185 गेलेले आहेत. तमिळनाडूमध्ये मात्र 8 रुपयांचा घसरण झाली, 3078 होते 3070 गेले, फार काही फरक पडला नाही, भाव स्थिर आहे. तेलंगणामध्ये 1318वरनं थोडी घसरण होऊन 1262 झाली, 4% घसरण आहे. उत्तर प्रदेशमध्ये मात्र 1168वरनं 1364 गेले, बाजारभाव वाढलेले आहेत. उत्तराखंडमध्ये परत बघा, पूर्वेकडचं राज्य आहे, पूर्वोत्तर राज्य आहे, 1321वरनं 1500 गेलेले आहेत. पश्चिम बंगालमध्ये 1793वरनं साधारण 2000पर्यंत सरासरी गेले, म्हणजे 1980 वगैरे दाखवलं, म्हणजे 2000 सरासरी याच्यामध्ये वाढलेले आहेत. महाराष्ट्र आणि आणखी एक दोन राज्य सोडली तर संपूर्ण भारतामध्ये वाढीचा ट्रेंड आहे. तर सरासरी भारताच्या कांद्याची मागच्या महिन्याची म्हणजे जून आणि जुलैच्या महिन्याची बघूया, 1812 रुपये, 1804 रुपये जूनमध्ये प्रति क्विंटल होते, जुलैमध्ये 1987 रुपये प्रति क्विंटल आहेत. एकूण सगळा तुम्ही विचार केला तर पूर्वेकडे बाजारभाव वाढत आहेत, आणखी उत्तरेकडे थोडेसे वाढलेले आहेत. दक्षिणेकडे कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि हे राज्य सोडले तर बाकीचे बाजारभाव काही ठिकाणी वाढत आहेत, काही ठिकाणी स्थिर आहे. आणि याच दरम्यान नाशिक किंवा नगरमध्ये आणि एकूण या सगळ्या याच्यामध्ये बाजार समित्या बंद करण्याच्या हालचाली सुरू आहेत. काही ठिकाणी आता नेवासाचं तुम्ही बघितलं की ते मार्केट बंद आहे. याचा काय अर्थ घ्यायचा या सगळ्या याच्यात? हा कांदा आता शेतकऱ्यांचा कांदा थांबवायचा आणि हा कांदा विकून टाकायचा, तो स्टॉक क्लिअर करायचा, मग तो किती भावाला विकायचा वगैरे हा वेगळा भाग आहे. आणि नवीन कांदा जेव्हा होईल तेव्हा बघूया. यासाठी किमान 2 दिवस, 4 दिवस, 5 दिवस जरी मिळाले तो सगळा गॅप होईल आणि त्या गॅपमधनं शेतकरी मेटाकुटीला येतील, घायकुतीला येतील, विनवण्या करतील, अर्ज विनंत्या करतील, मग गव्हर्नमेंट थोडंसं हालेल, मग कोणीतरी येऊन काहीतरी सांगतील आम्ही लायसन्स कॅन्सल करू वगैरे वगैरे, प्रत्यक्ष काही होणार नाही. मग उपनिबंधक, निबंधक, पणन मंडळ यांच्या बैठका होतील, नेते मंडळी वगैरे आधीच सगळेच ऑलरेडी वातावरण पिचलेलं आहे. जागतिक वातावरण, त्याच्यामध्ये भारताचं जे काही टॅक्स वाढलेलं आहे, स्थानिक वातावरण जे आहे राज्याचं त्याच्यामध्ये बऱ्याच काही समस्या सध्या सुरू आहे. सध्या राजकीय घडामोडी एकूण देशामध्ये आणि जगामध्ये चाललेलं आहे, आर्थिक घडामोडीसुद्धा. अशा स्थितीमध्ये मध्येच अशा काही गोष्टी केला तर शेतकरी आणखी खचून जाऊ शकतो. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करेन की अशा चालींना, अशा चालबाजांच्या भानगडीत पडू नका, त्यांना बळी पडू नका. स्वतःच्या पायावर उभं राहून जेव्हा तुम्ही सक्षम व्हाल, जसं मागे मी सांगितलं होतं, त्याच वेळेस एक व्हा, जागरूक व्हा आणि कोणाच्या किती मागे लागायचं आणि कोणाचे किती ऐकायचं, कुठल्या माध्यमाचं किती ऐकायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. तुम्हाला सावध करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. बाकी कुणावरही टीका टिप्पणी करण्याचा किंवा राजकीय याचा या चॅनलचा उद्देश नाही. आणखी एक महत्त्वाचं, कांदा ठेवायचा किंवा विकायचा हा निर्णय आपणच घ्यायचा आहे. हे चॅनल agro shivar किंवा मी स्वतः कुणालाही तशी शिफारस करत नाही. या संदर्भातलं जे नुकसान किंवा ज्या काही गोष्टी होतील हे पूर्णपणे फायदा झाला काय नुकसान झाला काय याची जबाबदारी आपली असेल. कांदा खराब होत असेल अशा कॉमेंट करण्यापेक्षा तुम्ही विकून टाकलेला बरा, आणि खराब होत नसेल किंवा काही असेल तर तुम्ही त्या पद्धतीने निर्णय घेऊ शकता. मी कुठलाही कोणाला सल्ला देत नाही, देऊ नये असे संकेत आहे. आजपुरतं एवढंच. चॅनलशी टिकून राहा. उद्या आपण आणखी वेगळ्या विषयावर या संदर्भात बोलू आणि वेगवेगळी माहिती घेत राहू. धन्यवाद.